नमस्कार सर्वजणी, कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपण उडदाचे वरण बनवणार आहोत. दररोजचं तेच तेच वरण खाऊन जर कंटाळा आला असेल तर हे वरण तुम्ही करू शकता. इथे उडदाचं वरण बनवण्यासाठी काळ्या पाटीची डाळ एक वाटी घेतली आहे, हिरव्या मिरच्याचा ठेचा, थोडासा लसूण आणि एक कांदा चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता मी ही डाळ कुकरला शिजवून घेतली होती. डाळ शिजवून घेताना त्यामध्ये टोमॅटो टाकून शिजवून घेतले. टोमॅटो आणि उडदाची डाळ छान अशी शिजवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण टमाट्याचं जे वरचे साल आहे ते काढून घेऊया. उडदाच्या डाळीचं वरण खूप सुंदर लागतं, तुम्ही एकदा करून बघा. आता त्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकून घेतली. चवीनुसार मीठ टाकून घेते. आता डाळीतच हिरव्या मिरच्याचा ठेचा पण टाकून घेते चवीनुसार. तुम्हाला जास्त तिखट हवा असेल तर थोडंसं जास्त ठेचा घाला. आता हे व्यवस्थित यामध्ये आपण रगडून घेऊया. रवी असेल किंवा डाळ घोटणी असेल त्याच्याने पण तुम्ही व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ शकता डाळ. डाळ व्यवस्थित घोटल्या गेली आहे. आता आपण फोडणी देऊया. गॅसवर कढई ठेवले. कढई गरम झाली की त्यामध्ये मी तेल ओतून घेते. कढई गरम होत आलेली आहे. 1.5 माप तेल ओतून घेते. तेल असं छान गरम झाले, त्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेतली, 1 चमचा जिरे. मोहरी आणि जिरे मस्त असे तडतडले आहेत. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकून घेते. आता त्यामध्ये लगेच कांदा टाकून घेतला एक. दररोजचं त्याच त्याच डाळीचं वरण खाऊन खूप कंटाळा येतो. कधीतरी असं चेंज म्हणून उडदाच्या डाळीचं वरण खूप छान लागतं. अशा प्रकारे डाळीचं वरण करून बघू शकता तुम्ही. आता त्यामध्ये मी लसूण टाकून घेते ठेसून घेतलेला. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा असा छान लाल होत आलेला आहे. त्यामध्ये मी शिजवून घेतलेलं टमाटर टाकून घेतले.
व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो शिजवून घेतलेला आहे तो. फोडणी छान शिजत आले, त्यामध्ये मी कोथिंबीर पण टाकून घेते तेलातच. मस्त फोडणी तयार झालेली आहे आपली. आता त्यामध्ये हळद टाकून घेतली थोडीशी. या फोडणीमध्ये लाल तिखट वगैरे काहीच टाकणार नाही, फक्त थोडीशी हलकी हळद टाकून घेतली आहे, कारण की डाळ मिक्स करताना पण आपण हळद टाकले, त्यामुळे थोडीशीच टाकून घ्या. आता छान अशी फोडणी तयार होत आलेली आहे. या डाळीला कडक अशी फोडणी द्या आणि या वरणाच्या सोबत भाकरीसोबत खावा. हे वरण खूप टेस्टी आणि मस्त लागतं. आता आपली फोडणी छान अशी कडक तयार झाली, त्यामध्ये मी डाळ ओतून घेते. सुरुवातीला एक चमचा डाळ ओतून अशी मिक्स करून घ्यायची आणि नंतर सर्व डाळ ओतून घ्यायची. ही डाळ जास्त पातळ करू नका, थोडीशी मीडियम अशी डाळ ठेवायची. कुकरचा जो डब्बा आहे त्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतून घेते आणि ते पाणी डाळीत ओतून घेते. मस्त आता सर्व मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डाळ तयार झाली आहे. यासोबत भात भाकरी छान लागते, चपातीसोबत तेवढी टेस्ट लागत नाही. ह्या डाळीला मस्त अशी उकळी येईपर्यंत शिजवून घ्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी डाळ तयार झालेली आहे. डाळ शिजत असताना कडेला थोडी थोडी डाळ चिटकल्यासारखी दिसली की ती मस्त अशी पळीच्या साहाय्याने साईड साईडचं काढून घ्यायचं आणि मधल्या साईडला सोडायचं. असं केल्याने डाळीला खूप टेस्ट येते. तुम्ही एकदा करून बघा. आणि जी तरीवाली डाळ असते त्यावेळेस पण शिजताना असं कडेला तेल जर चिटकलं तर ते असं पळीनं काढायचं आणि मधी डाळीत घालून घ्यायचं. दररोजचं त्याच डाळीचं वरण करून जर कंटाळा आला असेल तर उडदाच्या डाळीचं वरण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचं वरण कसं झालं होतं ते. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. एवढी मेहनत तुमच्यासाठी केली आहे तर तुम्ही फक्त एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर करू शकता नक्कीच.
चला मग व्हिडिओ संपायच्या आत व्हिडिओला सबस्क्राईब करा. Thank you.